केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा राजीनामा घ्या, रवींद्र धंगेकरांचं थेट पंतप्रधान मोदींना पत्र, तर mahayuti मध्ये मिठाचा खडा पडू नये, धंगेकरांवरून शिंदेंची प्रतिक्रिया. पुण्यातला जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा करा, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना जैन समुदायाचा घेराव, तर जैन मुनींची भेट घेत मोहोळांकडून तोडग्याचा प्रयत्न. फलटण अभया प्रकरणातील दुसरा आरोपी प्रशांत बनकरला अटक, 4 दिवसांची पोलीस कोठडी, तर 4 वेळा बलात्कार केल्याचा आरोप झालेला PSI Badne अजूनही फरार. फलटण अभया प्रकरणी माजी खासदार रणजित सिंह निंबाळकरांना सह आरोपी करा, ठाकरेंच्या शिवसेनेच्या अंबादास दानवेंची मागणी. रणजित निंबाळकरांकडून आरोपांचं खंडन, तर राजकारण नको, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. मुंबई महापालिकेसाठी भाजपचं मिशन 150, तर शिंदेंची शिवसेना समसमान जागांसाठी आग्रही असल्याची माहिती. 1 नोव्हेंबरला मविआ आणि मनसेचा निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत सत्याचा मोर्चा, नेत्यांकडून आझाद मैदानाची पाहणी, तर Raj Thackeray ंचेही पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याचे आदेश. ज्येष्ठ अभिनेते सतीश शहा यांचं निधन, हिंदुजामध्ये किडनी विकारामुळे मृत्यू. साराभाई वर्सेस साराभाई मालिकेसह विविध कलाकृतींमध्ये गाजल्या भूमिका. सिडनीच्या प्रतिष्ठेच्या लढाईत भारताचा ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजय, रोहितचं खणखणीत शतक, तर कोहलीचीही दमदार अर्धशतकी खेळी. मालिका 2-1 ऑस्ट्रेलियाच्या खिशात.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.